श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकादमी, सैनिक पॅटर्न निवासी शाळा, भोसे. आपल्या विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रात करिअर करायचं आहे, तर मग अशा विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना बळ देऊन राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर झेप घेण्यास प्रशिक्षण देणारे सक्षम असे अधिकृत निवासी क्रीडा प्रशिक्षण केंद्र म्हणजे आपले श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिक पॅटर्न निवासी शाळा. जेथे संपर्क पंच्याण्णव अठ्ठ्याहत्तर त्रेचाळीस एकावन्न एकावन्न. लोकनेते स्वर्गीय आमदार संपतरावजी देशमुख यांना संकल्पसिद्ध प्रेरणास्थळी अभिवादन. स्मृतिदिनी विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून आदरांजली. आशिया खंडातील सर्वात मोठ्या टेंभू उपसा जलसिंचन योजनेचे शिल्पकार दिवंगत आमदार लोकनेते स्वर्गीय संपतरावजी देशमुख अण्णा यांना एकोणतीसाव्या स्मृती दिनानिमित्त संकल्पसिद्ध प्रेरणास्थळ, कराड विटा रोड, एम I D C, Shivajinagar, तालुका कडेगाव इथं अभिवादन करण्यात आलं. संकल्पसिद्ध प्रेरणास्थळ इथं त्यांच्या प्रतिमेचं पूजन कुटुंबीय व विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते झालं. सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामभाऊ देशमुख, कडेपूरचे सरपंच सतीश देशमुख, जयदीप देशमुख, ग्रीन पॉवर शुगर गोपूजच्या चेअरमन अपर्णाताई देशमुख, रुपाली देशमुख, विश्वतेज देशमुख, जयराज देशमुख, स्वराताई देशमुख, माधवी माने, मनीषा नाईक यांच्यासह कुटुंबियांनी आदरांजली वाहिली. दिवंगत आमदार संपतरावजी देशमुख यांनी नेहमी सामान्य माणूस केंद्रबिंदू मानून राजकारण, समाजकारण केलं. तळागाळातील लोकांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आपली शक्तीपणाला लावली. मंत्रिपद नको, पाणी द्या मला, मंत्रिपद नको, माझ्या भागाला पाणी द्या, जेणेकरून कायम दुष्काळी पट्टा असणारा माझा भाग सुजलाम सुफलाम होईल म्हणून वीस ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याण्णव साली तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी व उपमुख्यमंत्री स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या शुभ हस्ते टेंभू योजना मंजूर केली. आशिया खंडातील पहिली सर्वात मोठी पाणी लिफ्ट योजना सांगली, सातारा, सोलापूर या दुष्काळी जिल्ह्यांना अगदी सांगोल्याच्या टोकापर्यंत निर्जीव जमिनीत जीवन देणारी योजना, ज्या योजनेमुळं आज सर्वत्र ओसाड माळरानानं हिरवा शालू परिधान केला. त्याच योजनेचे जनक शिल्पकार स्वर्गीय आमदार संपतरावजी देशमुख यांना त्यांच्या विचारांचा वारसा जोपासत देशमुख कुटुंबियांची वाटचाल सुरू आहे. संकल्पसिद्ध प्रेरणास्थळ शिवाजीनगर, तालुका कडेगाव या ठिकाणी माजी खासदार संजय पाटील, माजी आमदार मोहनराव कदम, आमदार सुहास बाबर, माजी आमदार विलासराव जगताप, जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, भाजपा प्रदेश उपाध्यक्ष विक्रम पावसकर, माजी नगराध्यक्ष निशिकांत भोसले पाटील, बंडोपंत राजोपाध्याय, क्रांती कारखान्याचे चेअरमन शरद लाड, भाजपा सांगली जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, सांगली जिल्हा बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे, बी एस पाटील, माजी संचालक किरण लाड, निलेश येसुगडे, मोहन वनखंडे, रयत शिक्षण संस्थेचे आबासाहेब देशमुख, गौरव नायकडी, सुरेंद्र वाळवेकर, नितीन नवले, राजाराम गरुड, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष दत्तूशेठ सूर्यवंशी, डी एस देशमुख, तानाजी पाटील, जिल्हा संघ चालक डॉक्टर मकरंद बर्वे, विजय पाटील, रोहित पाटील, विजय लोंढे, विक्रम पाटील, विश्वजित पाटील, प्रकाशराव पाटील, अशोक पाटील, दीपक पाटील, जितेंद्र पाटील, कौस्तुभ देशमुख, मजूर फेडरेशनचे अशोक पाटील, विठ्ठल खोत, साहेबराव काळेबाग, सर्जेराव काळेबाग, सुनील ताटे, विजय पाटील, ॲडव्होकेट शानबाग, ॲडव्होकेट सुभाष पाटील, भीमराव जरग, चंद्रकांत मोरे, नंदकुमार निकम, विनोद गोळवणे, मिलिंद गोरे, सुहास पाटील, रणधीर नाईक, प्रांताधिकारी रणजित भोसले, तहसीलदार अजित शेलार, कडेगावचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व नगरसेवक, नगरसेविका, कडेगाव व पलूस तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद, पंचायत समिती सभापती, उपसभापती, सदस्य, कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्यासह देशमुख कुटुंबियांचे सर्व नातेवाईक, सांगली जिल्ह्यातील राजकीय, सामाजिक व शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रातील मान्यवरांसह कार्यकर्ते उपस्थित होते.
यापुढं अभंगवाणी सुरूच राहील.
महाराष्ट्रभर नावलौकिक मिळवलेले सांगली जिल्ह्यातील पहिलेच स्पोर्ट्स स्कूल. दंडोबा डोंगराच्या पायथ्याशी निसर्गरम्य वातावरणात निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र व शैक्षणिक संकुल. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रात करिअर करण्याची सुवर्ण संधी. प्रवेशासाठी संपर्क पाचवी ते बारावी मराठी व सेमी इंग्रजी माध्यम. संपर्क पंच्याण्णव अठ्ठ्याहत्तर त्रेचाळीस एकावन्न एकावन्न, शहाण्णव एकोणनव्वद एकाहत्तर शून्य नऊ नव्याण्णव.